धुळे शहरासह संपूर्ण जिल्हाभरामध्ये काल मुसळधार पावसाने हजेरी लावलेली होती आणि आपण बघू शकता धुळे शहरातील ही पांजरा नदी आहे आणि धुळे शहरातील या पांजरा दुथडी भरून आपल्याला वाहताना बघायला मिळत आहे सर्वात महत्वाचं म्हणजे धुळे शहरातील हा फरशी पूल आहे आणि या पांजरा नदीवरील हा फरशी पूल सध्या पाण्याखाली गेलेला आहे आपण बघू शकता आठवड्यातील दुसऱ्यांदा हा फरशी पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि आता या ठिकाणी प्रशासनातर्फे नागरिकांना वाहतुकीसाठी हा पूल पूर्णपणे बंद करण्यात आला आहे दोन्ही बाजूंना जर आपण जर बघितलं तर बॅरिगेटिंग करण्यात आलेल्या आहेत आणि प्रशासनातर्फे खबरदारीचा उपाय म्हणून अक्षरशः या ठिकाणी अग्निशमन विभागाची वाहनं देखील सज्ज करण्यात आलेली आहे आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या पुलावरून प्रवास न करण्याचे वारंवार प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आलेले आहे त्याचबरोबर आज अतिवृष्टीचा देखील धुळे जिल्ह्यामध्ये इशारा देण्यात आलेला आहे आणि या दरम्यान आता आणखी या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची देखील शक्यता ही प्रशासनातर्फे व्यक्त करण्यात आली आहे त्यामुळे आता नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज निर्माण झालेली आहे भूषण अहिरे साम टी न्यूज देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका